आज टिपिकल महाराष्ट्रीयन जेवण बनवूया. तर त्यासाठी तुरीची डाळ घेतली आहे, थोडी मुगाची डाळ घेतलेली आहे. डाळी छान धुवून घेतलेल्या आहे. आता कुकरमध्ये टाकून घेऊ. शिजण्यापुरतं पाणी टाकू. यात अर्धा चमचा हळद टाकून घेऊ, चवीपुरतं मीठ आणि थोडंसं तेल टाकून आता डाळ कुकरला शिजून घेऊ. डाळ शिजते तोपर्यंत मस्त भात पण शिजून घेऊ. दोन तीन पाण्याने तांदूळ छान धुवून घ्यायचे. शिजण्यापुरतं यात पाणी टाकू, चवीपुरतं मीठ पण टाकून घेऊ. मिक्स करून घेऊ मीठ. वरण आणि भात शिजतोय तोपर्यंत तोंडी लावण्यासाठी टोमॅटोची चटणी बनवून घेऊ. सगळं साहित्य स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि मगच कट केलेलं आहे. पाच सहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेऊ. डाळ शिजलेली आहे तर कुकर गार होईपर्यंत आपण टमाट्याची चटणी बनवून घेऊ. फोडणीसाठी तेल टाकू, जिरे, मोहरी, थोडीशी पांढरी उडदाची डाळ टाकणार आहे, छान टेस्ट लागते त्याच्याने. कढीपत्ता, हिरवी मिरची पण टाकून घेऊ, ठेचलेला लसूण, हिंग टाकू थोडं.
लसूण आणि मिरची छान परतल्या गेली आहे. आता यात कांदा टाकू. कांदा पण छान परतून घेऊ. कांदा परतून झालेला आहे, तर आता टोमॅटो टाकून घेऊ. कांदा खूप जास्त पण परतायचा नाहीये. आता यातच हळद टाकू, आवडीप्रमाणे लाल तिखट, घरगुती काळा मसाला, धने जिरे पावडर, चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर, दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकू, कोथिंबीर, सगळं मिक्स करून घेऊ. अशा पद्धतीने टोमॅटोची चटणी एकदा करून बघा, खूप छान लागते. झाकण ठेवून कमी गॅसवर चटणी छान शिजवून घेऊ. वरण फोडणीसाठी टोमॅटो घेतला आहे, अर्धाच टोमॅटो घेणार आहे. छोटासा कांदा पण घेतला आहे, तो पण कट करून घेऊ. तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, त्या पण मधोमध कट करून घेऊ. चार पाच कढीपत्त्याचे पानं. डाळ पण छान शिजली आहे. कुकरमध्येच फोडणी देणार आहे, म्हणून डाळ आता याच्यात एका मोठ्या भांड्यात काढून घेते. फोडणीसाठी लसूण ठेचून घेऊ. फोडणीसाठी तेल टाकू, मोहरी, जिरे, थोडंसं हिंग, कढीपत्ता, हिरवी मिरची, सुक्या लाल मिरच्या आणि कांदा. लगेच टोमॅटो पण टाकून घेऊ, म्हणजे छान शिजेल तो. लसूण राहिला होता तो पण टाकून घेऊ. शिजलेलं वरण टाकू. मस्त फोडणी बसली आहे.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसं खाता त्याप्रमाणे पाणी टाकू शकता, घट्ट पातळ. वरतून थोडीशी कोथिंबीर पण टाकू. मीठ शिजताना टाकलेलं आहे, गरज असेल तर टाकून घ्यायचं. टोमॅटोची चटणी पण शिजली आहे. तर पोळ्या पण लाटून घेऊ. कणिक भिजून ठेवलेली होती मी आधीच. सोबतीला गाजर आणि मुळ्याचा सलाड पण आहे.